तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आहे आणि रोजनिशी लिहिण्यासाठी प्रत्येकाला डायरी लागत असते. त्याच माध्यमातून आम्ही देखील डायरी घेण्यासाठी एका दुकानाचा शोध घेत होतो, परंतु ही डायरी जी आहे त्याच्यावरती आम्हाला प्रिंट करून पाहिजे नव्हतं. यूट्यूबचा लोगो असेल, नाव असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संदर्भात आम्ही दुकान शोधत होतो आणि खूप शोधल्यानंतर आम्हाला एक शॉप सापडलेला आहे, ज्या ठिकाणी अत्यंत माफक दरामध्ये तुम्हाला तुमची डायरी असो, किचन असो, पेन असो, त्यावरती प्रिंट करून मिळते. तर पाठीमागं तुम्ही पाहताय Ayush gift printing and branding हे दुकान तुम्हाला दिसतंय. तर बँक ऑफ इंडिया आहे शेजारी, इकडच्या साईडला तुम्ही पाहिलं तर शरद बँक आहे आणि समोर जर तुम्ही पाहिलं तर बँक ऑफ इंडियाचं एटीएम देखील आहे. तर त्या एटीएमच्या समोरच हे दुकान आहे. आता आपण आलोय आयुष प्रिंटिंग अँड ब्रँडिंग मध्ये. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला जे काही डायरी वगैरे लागणार होती तर त्यासाठी आपण प्रिंट करून घेत होतो. सर, आपली डायरी रेडी आहे का?
हो सर, तुमची डायरी रेडी आहे. आणि अजून आमच्यातर्फे shirur कट्ट्यासाठी अजून एक युनिक गिफ्ट, पेन आणि किचन.
क्या बात है, क्या बात है भाई साहब, एक नंबर. मित्रांनो, तुम्ही पाहताय अतिशय सुंदर पद्धतीने shirur कट्ट्याचा वरती युट्यूबचा लोगो आणि खाली त्यांनी हे छापून दिलेलं आहे आपल्याला किचन वरती, आणि पेनवर सुद्धा त्यांनी shirur katta नाव टाकलेलं आहे. वा, सुंदर. मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीने प्रिंटिंग याच्यावरती केलेली आपल्याला दिसते. शिरूरमध्ये मला तरी कुठं याच्या अगोदर दिसलं नाही आणि या दुकानामध्ये आल्यानंतर मात्र फुल सॅटिस्फिकेशन, कारण अशा पद्धतीने प्रिंटिंग तुम्ही पहिल्यांदाच पाहिले असेल डायरीवरती. आता आपण जे आहे इतर प्रोडक्ट जे या ठिकाणी आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आलोय म्हटल्यावरती इथं काय काय अजून अवेलेबल आहे तुमच्यासाठी ते देखील माझा दाखवण्याचा प्रयत्न असेल. पहिल्या फ्रेम पासून सुरू करू.
पहिलं हे ग्लास फ्रेम, याच्यावर काचावर फ्रेम होते, प्रिंट होऊ शकते आणि पूर्ण काचच फ्रेम आहे, तुम्ही पाहू शकता.
वा, येस येस, मागं स्टँड पण आहे याच्यावरती आणि अतिशय सुंदर असा ग्लास पेंट आपण म्हणूयात की या ठिकाणी प्रिंट केलेला आहे.
सर हे दुसरे आहे, हे मॅजिक फ्रेम, याच्यात तुम्ही फोटो टाकू शकता आणि बटन दाबल्यानंतर तुमचा हा फोटो दिसतो.
वा, क्या बात, ओके,
ओके, अजून याच्यात अजून व्हरायटीज आहेत, मध्ये तुम्ही बघू शकता. मॅजिक मिरर, तुम्ही यात फोटो टाकल्यानंतर.
क्या बात है, क्या बात है,
तिसरं प्रोडक्ट आहे युनिक पझल, यावर तुमचा फोटो येतो आणि हे तुम्ही पझल समोरच्याला गिफ्ट करून देऊ शकता.
वा, येस,
याच्यावर फोटो येतो, तुम्ही पझल घेऊ पाहू शकता. या दोन व्हरायटीज आहेत, हार्ट स्क्वेअर.
मित्रांनो, या ठिकाणी पेन स्टँड आणि मोबाईल स्टँड देखील तुम्हाला दिसत असेल. वा, याच्यावरती पण प्रिंटिंग होतं का?
याच्यावर पण लेझर प्रिंटिंगने तुमचं नाव, कंपनीचा लोगो टाकून मिळणार.
वा,
हवे असेल तर तुम्ही पर्सनली गिफ्ट करून देऊ शकता.
गिफ्टसाठी हे मी म्हणेल की सगळ्यात उत्तम असं एक गिफ्ट आर्टिकल आहे. त्याच्यावरती प्रिंट वगैरे होतंय मित्रांनो. समोर तुम्हाला नेम प्लेट दिसत असेल, त्याच्यावरती देखील तुम्ही नाव टाकू शकताय. पेन स्टँड पण आहे.
पुढच्या याच्यात आहे तुमच्याकडे टी कोस्टर. याच्यावर तुमचं कंपनीचं नाव, लोगो किंवा हॉटेलचं नाव, लोगो काही टाकू शकता. पर्सनली गिफ्ट पण करू शकता. मित्रांनो, आता नवीन युनिक काहीतरी अलाराम, अलाराम विथ फोटो. तुम्ही याच्या चारही बाजूनी फोटो टाकू शकता. अलाराम म्हणून तुम्ही कोणालाही कसंही आपल्या प्रियजनांना गिफ्ट देऊ शकता. युनिकमध्येच साऊंड बॉक्स. या साऊंड बॉक्सच्या चारही बाजू, दोन्ही बाजूनी तुम्हाला फोटो मिळेल. साऊंड बॉक्स हा कलर लाईक टॅपवर colour change करतो sir.
The Bluetooth device is ready to pair.
तुम्ही याच्यावर तुमचा फोटो पण टाकू शकता. ह्याच प्रोडक्टमध्ये तुम्ही गाणे लावू शकता, एफ एम रेडिओ लावू शकता. याला यू एस बी जॅक आहे, मेमरी कार्ड आहे, हेडफोनसाठी आहेत आणि चार्जिंगसाठी हा साऊंड चार्जिंग करून तुम्ही यूज करू शकता. अशाच पद्धतीने अजून पण तुमच्यासाठी पेन स्टँड कस्टमाइज फोटो टाकू शकता. हे सोलर कॅल्क्युलेटर, याच्यावर तुमचं नाव टाकू शकता. आणि हे राम मंदिर, केदारनाथ धाम यांची छोटीशी प्रतिकृती. आणि आहे बॉटल, सब्लिमेशन बॉटल. तुम्ही याच्यावर तुमच्या प्रियजनांचा, आईवडिलांचा, मित्रांचा फोटो टाकून त्यांना गिफ्ट देऊ शकता. याचं यात भरपूर प्रकार आहेत. काही थर्मास आहेत, काही टेम्परेचर बॉटल आहेत, तुम्ही याच्यावर पण प्रिंट करू शकता. और किड्ससाठी स्पेशल बॉटल आहे.
मुलांसाठी, लहान मुलांसाठी देखील या ठिकाणी वॉटर बॅग आपण म्हणेल की आहे.
और आगे आइए सर जी, ये है लैम्प, फाइव फोटो लैम्प. आप इस पर लाइट लगा सकते हैं. फोटो लगाने के बाद ये अपने आप घूमता रहता है और आप इस पर जो चाहे वो पांच फोटो लगा सकते हैं. ओके,
सगळीकडनं फोटो लावता येतोय मित्रांनो, वरून पण लावता येतोय.
यातच तुम्ही नऊ फोटोचे लॅम्प किंवा पंधरा फोटोचा लॅम्प घेऊ शकता.
क्या बात आहे, ऑटोमॅटिक राऊंड हो रहा है. आणि याच्यामध्ये जवळजवळ नऊ फोटो, ह्याच्यामध्ये पाच फोटो तुमचे प्रिंट करून तुम्हाला दिले जातील. ॲज अ गिफ्ट आर्टिकल म्हणून हा सगळ्यात मला आवडलेला आयटम आपण म्हणता येईल मला, कारण खूप छान पद्धतीने याची रचना केलेली आहे.
गिफ्ट आर्टिकलमध्ये अजून एक काय कप, या कपवर हा असा कप तुम्हाला फोटो किंवा तुमचा लोगो काही पण प्रिंट करू शकता तुम्ही. आणि यातच वेगवेगळे प्रकार आहेत. Double tone double tone cup पण मिळतात. सोबतच कलर असलेले मॅजिक कप, हे मॅजिक कप आहे. यात तुमचा फोटो टाकल्यानंतर जेव्हा तुम्ही गरम चहा कॉफी ओतता त्यावेळेस हा फोटो दिसतो.
तर मित्रांनो, हे मॅजिक कप आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही एखादी तुमचं फोटो प्रिंट करताय त्यानंतर ऑटोमॅटिक चहा गरम झाला, गरम चहा किंवा गरम कॉफी याच्यामध्ये गेल्यानंतर ते तुम्हाला वरती त्याची प्रिंट जी आहे ती दिसणार आहे. खऱ्या अर्थाने मॅजिक कप म्हणता येईल आपल्याला आणि काहीतरी युनिक आहे.
यातच तुम्ही लहान मुलांसाठी हा पण कप घेऊ शकता. यासोबत कप विथ स्पून मिळतो व याच्यात तुमचा फोटो हवा असेल तर तसा मॅजिक कपमध्ये कलर पण मिळतो. मित्रांनो, याच्यात पण स्टोन फ्रेम, यात तुम्ही स्वतःचा स्कॅनर, तुमचा पर्सनली कोणाच तरी ज्यांना बर्थडेला गिफ्ट वगैरे द्यायचं आहे आर्टिकलमध्ये देऊ शकता, तुम्ही फोटो टाकू शकता. आणि तुमच्या दुकानाचा इंट्रो करण्यासाठी स्कॅनर विथ I D वगैरे नंबर वगैरे टाकून तुम्ही स्टोन बनवू शकता. यात वेगवेगळे शेप मिळतात. हार्ट शेपमध्ये पाहू शकता, हा पण तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी सर्वात छान आहे. मोबाईलसाठी नवीन काहीतरी, मोबाईलसाठी स्किन आणलेली आपण. ही थ्री डी स्किन तुम्ही मोबाईलवर कट करून तुमच्या मोबाईलच्या आकारानुसार तुम्हाला बसणार, लाईक दिस. यात तुम्हाला वेगवेगळे प्रकार पण मिळतील. प्रीमियममध्ये बसू शकता, तुमच्या मोबाईलला चांगला लुक देऊ शकता आणि त्याच तुम्हाला नॉर्मल शीट पण मिळते, तुम्ही बसवू शकता. तर मित्रांनो, फोटो फ्रेममध्ये तुमच्यासाठी व्हरायटीज आहे. चार बाय चारची फोटो फ्रेम अवेलेबल आहे, चार बाय सहाची फोटो फ्रेम अवेलेबल आहे. आणि फोटो फ्रेममध्ये खास नवीन युनिक दोन बाय दोनच्या फ्रेम, तुम्ही याच्यात वेगवेगळे छोटे छोटे फोटो टाकू शकता. मिनिचर फ्रेम म्हणून याला ओळखलं जातं. आणि आपल्याकडे आहे ए फोर साईजच्या मोठ्याल्या फ्रेम. यात तीन कलर येतात, black, white, golden. Specially golden तुम्ही आपल्या गिफ्ट देऊ शकता. छान पिलो कवर तुमच्यासाठी नवीन पिलो कवर, याच्यात तुम्ही फोटो टाकू शकता आपल्या प्रियजनांचा, कोणाला गिफ्ट देऊ शकता. आणि यातच नवीन नवीन व्हरायटी आहे. सरप्राईज.
तर मित्रांनो, हे आहे एल ई डी पिलो. यात तुम्ही तुमचा फोटो टाकू शकता आणि यासोबत यात लागते लाईट. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे मी मॅजिक पिलो. यात तुम्ही फोटो दाखवल्यानंतर जसाही तुम्ही हात फिरवता तो तुमचा फोटो तुम्हाला समोर येईल.
क्या बात है, अलग ही आयटम आहे.
आणि जसे हात फिरवताना नॉर्मली त्यांचा कलर जसा आहे तसा होऊन जातो.
मित्रांनो, shirur katta सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, फायनली आता आपल्या कामाची गोष्ट ती म्हणजे डायरी, ज्याच्यासाठी आपण इथं आलेलो आहोत ते. तर इथं ऑलरेडी काही त्यांनी डायऱ्यांवरती प्रिंट करून ठेवलेलं आहे, आपण पाहताय. आणि आपली जी आहे डायरी ती या ठिकाणी आहे, यावर shirur katta आपण टाकून घेतलेला आहे. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या व्हरायटी देखील त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
डायऱ्यांमध्येच नवीन व्हरायटीज, जसे सरांनी लेदरचे दाखवले डायऱ्या, त्यातच तुम्ही तीन कलरमध्ये वेगळ्या डायऱ्या घेऊ शकता, त्याच्यावर तुमचं नाव टाकू शकता. आणि वुडनमध्ये असलेल्या पण डायऱ्या तुम्हाला अवेलेबल आहेत, याच्यावर तुमचं नाव टाकू शकता. याच्यावर तुम्हाला तुमच्या डेट डेट्स सोबत मिळतील. वेगवेगळ्या डायऱ्या आहेत. याच्यावर तुम्ही या मेटल प्लेटवर तुमचं नाव टाकू शकता आणि ते तुम्ही एखाद्याला गिफ्ट पण देऊ शकता आणि यूज पण करू शकता. आणि त्यात तुम्ही तुमचा ब्रँडचा लोगो, नंबर वगैरे टाकून गिफ्ट देण्यासाठी पुढून नाव टाकून तुम्ही ते करू शकता. ही पूर्ण लेदरची डायरी आहे आणि यात तुम्हाला ब्लॅक कलर, रेड कलर आणि हे लेदर कलरमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. तर मित्रांनो, किचनमध्ये सिरीजमध्ये तुम्हाला असे किचन मिळतील. तर याच्यावर तुम्ही फोटो, तुमचं नाव, लोगो काही टाकू शकता. किचनमध्ये या सर्व व्हरायटीज आहेत. तरी पेन, पेनवर तुमचं नाव टाकू शकता. पेनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. वुडन पेन, मेटल पेन भरपूर. आणि तुम्ही याच्यावर तुमचं नाव, लोगो, जसे shirur katta नाव आपण टाकलेलं आहे तसं येणार.
आणि किचन आणि पेनमध्ये प्रत्येक प्रोफेशनसाठी तुम्हाला किचन आणि पेन मिळतील. Like advocate, doctor, C A या यात पेनवर तुम्ही तुमचं नाव टाकू शकता किंवा ज्यांना द्यायचं आहे त्यांचं नाव टाकू शकता. त्यातच लेदर वॉलेट, लेदर वॉलेटवर तुम्हाला तुमचं नाव टाकता येईल. वॉलेटातून भरपूर मोठा आहे. यात कॅश, कार्ड, तुमचा फोटो ठेवू शकता. हे जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी पण अवेलेबल आहे पर्स. यावर तुम्ही तुमचं नाव टाकू शकता किंवा नाव टाक टाकून कोणालाही गिफ्ट देऊ शकता. यातच कॉम्बो अवेलेबल आहे, वॉलेट, किचन, पेन आणि डायरी. हा तुम्ही कॉर्पोरेट गिफ्ट म्हणून एखाद्याला गिफ्ट देऊ शकता विथ नेम प्रिंट. तसंच मित्रांनो, आपण शर्टावर देखील प्रिंट करून देतो. जसे तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी पण असेल, पर्सनल कामासाठी असेल किंवा कार्यक्रमासाठी असेल, cricket साठी असेल, स्पोर्ट्स जर्सी पण मिळते. तर आपण छापलेला शर्ट जसा की बैलगाडा प्रेमी, एकदम छान असा शर्ट आहे. यातच वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला स्पोर्ट स्पोर्ट्ससाठी ड्राय फिट म्हणून मध्ये पण तुम्हाला तुमच्या नावासोबत जसा हवा तसा शर्ट मिळून जाईल. यात तुम्ही तुमचा लोगो, फोटो प्रिंट करू शकता, कपलसाठी प्रिंट करू शकता किंवा पार्टीसाठी तुम्हाला सर्वांना एकसारखे शर्ट हवेत ते पण प्रिंट होतील. तसेच स्पोर्ट जर्सी पण मिळतील. फुल सब्लिमेशन प्रिंट शर्ट तुम्हाला मिळून जातील. तुम्ही गणपती बाप्पा, वेगवेगळ्या कारणासाठी, शिवजयंतीसाठी कोणती पण टोपी प्रिंट करून घेऊ शकता. टोपी आपल्याकडे प्रिंट करून मिळेल. आणि मित्रांनो, ग्लास फ्रेमच्या नवीन व्हरायटीमध्ये म्हणजेच ग्लास फ्रेम विथ क्लॉक, यात घड्याळवर तुमचा पूर्ण घड्याळावर तुमचा फोटो येणार आणि हे घड्याळ असणार. तुम्ही हे wall clock as a table clock use करू शकता. या दोन व्हरायटीज, एक हाफ फोटो, तुम्ही यात अर्धा फोटो प्रिंट करू शकता, अर्धा घ वॉच तुमच्यासाठी काम करते. याच्यात ॲनालॉग आहेत. तुम्ही याच्यात तुमच्या पक्षाचा लोगो, तुमचा हॉटेल, तुमचा जो बिझनेस आहे त्याचा फोटो, नाव वगैरे टाकून ॲज अ गिफ्ट म्हणून तुम्ही कोणालाही देऊ शकता. याच पाच व्हरायटीज आहेत.
तर मित्रांनो, फायनली आपण जे प्रोडक्ट आपल्याला लागत होतं त्यासाठी इथं आलो होतो. सोबत आपल्याला एक किचन आणि एक पेन जो आहे तो निखिल सरांनी गिफ्ट केलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद सर, तुम्हाला नव नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि शिरूरकरांना देखील आता एका नवीन दुकानाची ओळख आपण करून दिलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे विवाह असो कोणाचा किंवा वाढदिवस असो, तुम्ही गिफ्ट हे देतच असता. तर अशा पद्धतीने ते गिफ्ट जे आहेत ते या पद्धतीने देखील तुम्ही देऊ शकता आणि एक नवीन काहीतरी दिल्याचा आनंद जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे.